फक्त औपचारिकता राहिलेली होती. आणि मग असं असताना असं अचानक काहीतरी व्हावं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं वाईट झालेलं आहे. मित्र हो, ajit pawar गेल्यापासून दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा विषय अधिक चर्चेचा ठरला. खरं तर याला चर्चेचा ठरला म्हणण्यापेक्षा तो वादाचाच अधिक ठरला नव्हे, काही नेत्यांनी तो वादाचा ठरवला. खरं तर बघा, अजितदादा हयात असताना त्यांनी या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यावर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं अगदी स्पष्टपणे कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं, जाहीरपणे सांगितलं होतं ना. पण या निवडणुका पूर्ण व्हायच्या आधीच दुर्दैवानं अजितदादांचं अपघाती निधन झालं आणि मग अनेक कोल्हे लांडगे आपलं हित साधण्यासाठी उठून बसले. म्हणजे बघा, sharad pawar यांनी सुद्धा राष्ट्रवादी विलिनीकरणाचा मुद्दा पुढे केला होता, पण या संधी साधू राजकीय नेत्यांनी तो हाणून पाडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सुद्धा काही नेत्यांनी अजित पवारांची यांची काय नेमकी इच्छा होती हे सुद्धा सांगून झालं. अहो, दोन्ही गटाचं विलिनीकरण झालं तर ठराविक दोन चार नेत्यांना आपल्या राजकीय अस्तित्वाची मोठी भीती वाटू लागलेली आहे आणि मग म्हणून ते होऊ देत नाहीत. आणि मग विलिनीकरणाचा मुद्दा बाजूला टाकण्यासाठी सुनेत्रा पवार यांचा शपथविधी अगदी घाईघाईनं उरकला. प्रचंड टीका झाली, पण त्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या नेत्यांना राष्ट्रवादीचे दोन गट एकत्र येऊ द्यायचेच नाहीत आणि नव्हते सुद्धा. तसं घडलं तर मग या दोघांच्या राजकीय अस्तित्वाला मोठा धोका उत्पन्न होऊ शकतो. sharad pawar यांच्या हाती राष्ट्रवादीची सगळी सूत्र जाऊ शकतात आणि नेमकं हेच तर त्यांना होऊ द्यायचं नाही ना. अर्थात अजून सुद्धा हा विषय काही पूर्णपणे संपलेला नाही. ajit pawar यांचा तेरावा झाल्यानंतर काही मोठ्या घडामोडी सुद्धा घडू शकतात. आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे हे अजून बोलायचे बाकी आहेत ना. 13वा दिवस संपल्यानंतर खूप काही बोलणार असल्याचे संकेत त्यांनी तर आधीच दिलेले आहेत. पण आता त्या आधीच अभिनेते सयाजी शिंदे यांनी एक मोठी साक्ष दिली आणि त्याबरोबरच एक मोठी खळबळ सुद्धा उडाली. अभिनेते सयाजी शिंदे हे अलीकडेच अजितदादांच्या पक्षामध्ये सामील झालेले होते. तसं बघितलं तर ते अभिनेते आहेत, ते काय असे जुने जाणते मुरलेले मुरब्बी असे काही राजकारणी नाही आहेत, पण ते एक खुल्या दिलाचे अभिनेते आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर माणुसकी जपणारे माणूस आहेत.
आणि या सयाजी शिंदे यांनीच आता सांगितलं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं हे बोलणं आमच्या समोर झालेलं होतं. दोन्ही NCP एकत्र यावं हे अजितदादांचं स्वप्न होतं. दादांचं अपुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण व्हावं अशी इच्छा सुद्धा या सयाजी शिंदे यांनी बोलून दाखवली आहे. राज्याची ताकद वाढवण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं, सर्व धर्म समभाव ठेवून गरीब श्रीमंत असं काही न बघता खालून आल्यामुळे त्यांनी सर्व इतकं पुढे नेण्याचं ठरवलं होतं. सयाजी शिंदे म्हणतात, मला असं वाटतं की ही दादांची स्वप्न आपण सर्वांनी आणि विशेषतः खास करून सुनेत्रा वहिनींनी आणि सुप्रियाताईंनी पूर्ण करावीत. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं हे दादांचं पहिलं स्वप्न होतं. हे त्यांचं अपुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण व्हावं तरच महाराष्ट्राला खरी ताकद मिळेल. महाराष्ट्राची ताकद वाढवायची असेल तर दोन्ही पवार कुटुंबानं ताबडतोब एकत्र यायला पाहिजे, असं इतकं स्वच्छपणे सयाजी शिंदे यांनी सांगितलं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणण्याची अजित पवारांची इच्छा होती असं म्हणजे आजवर अनेक नेत्यांनी सांगून सुद्धा झालेलं आहे हो, पण तरी सुद्धा काही नेते आपल्या स्वार्थासाठी ही बाब लपवत आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांनी मात्र स्पष्टपणे बोलून दाखवलं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आमच्या समोर चर्चा झालेली होती. कौटुंबिक भावना बाजूला सारून त्यांनी याबाबत निर्णय घ्यावा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आमच्या समोर चर्चा झालेली होती, पण अचानकपणे हे सगळं घडलं. कोणी काही या गोष्टीला वेगळा मार्ग न लावता त्याआधी दोन्ही पवार कुटुंब एकत्र आले तर महाराष्ट्र पुढे जाईल, असं सुद्धा सयाजी शिंदे म्हणाले. सयाजी शिंदे यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतली, sharad pawar यांची सुद्धा भेट घेतली आणि या सगळ्या भेटीनंतर ते म्हणाले, मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात. निवडणुकीच्या वेळी, प्रचाराच्या वेळी अशी चर्चा झाली होती की आता एकत्र येणारच आहोत, फक्त औपचारिकता राहिलेली होती. आणि मग असं असताना असं अचानक काहीतरी व्हावं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं वाईट झालेलं आहे, अशा शब्दामध्ये सयाजी शिंदे व्यक्त झाले. बघा, सयाजी शिंदे हे तर खरं बोलून गेले. अजितदादांनी आपल्या समोरच हे सांगितलं होतं अशी साक्ष सुद्धा त्यांनी दिली. त्यामुळं राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाच्या आड येणाऱ्या नेत्यासाठी ही मोठी चपराक आहे. कोणाकोणाच्या थोबाडीत बसली आहे हे तुम्हीच बघा. विशेषतः सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी तर हा मोठा धक्का आहे. राजकीय डावपेचात अजित पवार यांची पूर्ण इच्छा पूर्ण आता होते की संधिसाधू नेत्यांचं राजकारण यशस्वी होत आहे हे मात्र येत्या काही दिवसात दिसेल. आपण पाहूया. मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.